प्लेस टू एनशुअर क्लीन अँड प्युअर फूड हनुमान जयंतीच्या एका कार्यक्रम सरपंच प्रशांत नाईक हे उपस्थित असले आणि त्यांच्या आश्वासन दिले की देवस्थान टॉयलेट बाथरूम प्लस फायबर हे गोष्टी करून दिंच्या वाढदिवसा निमतान त्यांच्यानी सांगल्या प्रमाणे वर्क ऑर्डर म्हणजे काम स्टार्ट केले असं दारळ वाढून श्रीखळ दवरून काम स्टार्ट केले असा आणि आमचा जो कॉन्ट्रेक्टर असा साईश कायसूकर ते सुद्धा उपस्थित असतात खरोखरच सरपंचांचे देवस्थांच्या वतीन सगळे कमिटीच्या वतीन वॉर्डच्या वतीन खूप आभार व्यक्त करता कारण त्यांचा जो सपोर्ट आमक अस कामाक किंवा एखादी जी गोष्ट त्यांना जर सांगली की आमच्या वॉर्डात अशी जाय किंवा एखादी डेव्हलपमेंट प्रोजेक्ट करून फुल सपोर्ट असता आणि आज जसे आमच्या पंचांनी सांगला तसे त्यांच्यानी ना की आपली उतरं जी असतात ही क्रू करपा खातीर आज त्यांच्यानी कामांना खरी सुरवात केली असा आणि त्या खातीर खरोखरच त्यांचे आम्ही अभिनंदन करता आणि सगळ्याच्या वतीन परत एकदा त्यांना आभार व्यक्त करता आणि आज त्यांचा वाढदिस असल्या कारणात त्यांच्या वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा उदंड आयुष्य असो आणि त्यांची अशीच प्रगती ह्या सुद्धा राजकारण खूप जास्ती अशी देवाकडे विन्यक्ती करता देवस्थान मारुती देवस्थान सभेची हा उपस्थित असा आणि माझे जे, जे पंच वांगी आणि माझे मित्र मिंग्याल फर्नांडीस आणि जयते हंगाले ग्रामस्थ बड्डे आणि ह्या हातून त्यांच्यानी शुभेच्छा दिल्या हा खरोखरच त्यांचे मनापासून आभारी असा जसे आमच्या मिंगल फेर्नंडीस जो माझा एक पंच पंचायतीचं आणि खूपशे गोष्टी जे गावां स्वतः त्याच्या वॉर्डात जे जे आणि इतर गावांना लागून त्याचे जे तळमळ असा आणि जे काम खेचून हाडपा आणि जे काम करण्याची आणि त्याच्याकडे जी स्किल असा ती कसे काम करून घ्यावापी सुद्धा ते सुद्धा जसं एक बऱ्यापैकी एक पंच आमचा आणि किं जर कसले जर अडचण असाय प्रॉब्लम्स असा आणि जर गावां लागून जर कितीतरी काम स्टेप घेऊन जाय जर पहिला म्हणतात पण एक त्याचं सजेशन आणि आयडिया जी घेता तो माझा मित्र निंग्याल फर्नांडीस सो फाटल्याच एक जसे त्यांनी सांगला त्या पद्धतीनं हा एका प्रोग्रामातले आणि आमचे जे हंगाले ग्रामस्थान देवस्थान समितीन सांगल्या त्या पद्धतीने की हा जायते भावीक हा येतात महिला येतात आणि पुरुष असतात पण हा एक टॉयलेटीची गरज असा आणि ओपन हंगासर तसे टॉयलेट ना आणि त्या एक त्यांच्यानी ऑर्डर एक रिक्वेस्ट केली की एक जाता जाल्यार पंचायत मार्फत करा म्हणून तसेच त्यांच्या हे देवळाचे वयर छप्पर जे फुडें लिकेज जावपाची सुद्धा संभावना असा सो एक त्यांशुरंस दिल्लो की हांव हे जे माझ्या स्वतः खर्चानसून करून घेता तसेच जे वयले छप्पराचे आसा जे माझे पंच वांगडी आसा आणि बाकीचे इतर जे आमचे जे कोण वेल विचर्स आसा तेंच्या थ्रू एक छप्पराचें काम करून घेता तसेच आज एक टॉयलेटचे जे काम सांगलां ते पद्धतीन आज आम्ही फाउंडेशन स्टोन घेतला જેમ દોન હજાર બાવીસ નવી પંચાયત બસલી તેના એક ભેળ આસો એક વિચાર આસલો કે ગામ સર્વાંગીણ વિકાસ જાવચો પ્રત્યેક જે ક્રીડા ક્ષેત્ર આ सांस्कृतिक असो गावातली जी देवस्थानं असो ती बरी सुसज्ज असते आणि सगळ्या तर जो मदत जाय पंचायत त्यांच्या बरोबर असतली आणि हे जे दोन हजार बावीस जे आम्ही जितली पण कामं केल्यात तुम्ही बारीक पोव असता की पंचायतीचं फंडा व्यतिरिक्त जो पर्सनल जो फंड असा जो पंच मेंबर प्रत्येक वॉर्डात आपण आउट ऑफ द वे जो लोकांना हेल्प करता ह खरोखरच हा खूप खूप माझ्या पंचायत सगळे टोटल अकरा जे म्हणजे पंच मेंबर आहात पण ते स्वतः असे जाऊन लोकांच्या वडान वचून लोकांची विचारपूस करून कामं करतात आणि असे जायते आमच्या ग्रामस्थांकडून हा ऐकला की असे हेच्या पहिली असे तितले घडान नसले पण आज जर पोव दोन हजार बावीसां जी नवी पंचायत बसल्या ती पंचायत ही खरोखरच लोकां लाून हांव एज अ सरपंच म्हणून तुमच्या सगळ्यांकडे रिक्वेस्ट करता की तुम्ही घरा बसून कामं जाऊची ना तुम्ही अवश्य पंचायत तुमची असा आम्ही जे पंचायत मेंबर ते निवडून येला हे तुमचे असे कोणी म्हणू येतात की तुमचं एक भरगो असो किंवा भाव किंवा एक काका असे तरी म्हणून तुम्ही आमच्याकडे येऊ शकतात आपुलकेन जसे तुम्ही श्रद्धेन तुम्ही देवळात येतात की देवाकडे एक गारणे घालतात की आपले काम जाऊचे त्याच पद्धतीने आमकां असे जाय की तुम्ही पंचायतीन येऊचे आणि तुमकां न्याय दिवपचे काम आमचे पंचायतीच पंचायती इतर अदर, इतर सुद्धा जे गोष्टी असतात ज्या तुमकां कसली मदत आसा जाल्यार आम्ही सदैव तुमच्या बरोबर आसतले गांवाचो विकास हेच आमचे ध्येय आसतले ते मागीर कसले असो क्रीडा असो सोशल ॲक्टिव्हिटीज असो नाजाल्यार आमचे कल्चरल असो प्रोग्राम आम्ही सदैव तुमच्या बरोबर असतं आज खरोखरच परतून एकदा ह्या ग्रामस्थ आणि देवस्थान आणि माझे पंचवांगडी मिनाल फडणांडीस मनापासून आभार घेऊ त्यांच्यानी आज आएच, आयच्या दिस सपोर्ट दिला बरें दिवस दिलो,